दादा सध्या प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे राज्यामध्ये एकंदरीत महायुतीला कशा पद्धतीचं वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते राष्ट्रवादीचे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं चा यश या ठिकाणी येऊ घातलेलं दिसतंय वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये चांगल्या प्रकारचं चा यश या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळाल्याशिवाय राहणार नाही कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदेसाहेब हे हॅट्रिक साततील अशा प्रकारचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे गेले एक महिनाभर आम्ही सातत्याने पाहतोय त्यांच्या मतदारसंघामध्ये विकासाची कामं मोठ्या प्रमाणात झालेली आहेत त्याचबरोबर महिलांना चांगल्या प्रकारचा रोजगाराची संधी उपलब्ध त्यांनी करून दिलेली आहे तरुणांना बेरोजगार तरुणांना खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याचबरोबर विकासाची कामंसुद्धा मोठ्या प्रमाणात शहरी भागामध्ये त्यांच्या माध्यमातून झालेली आहे त्यामुळं कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे बहुमतानं निवडून येतील अशा प्रकारचा विश्वास मला आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार कपिल पाटील तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत केंद्रामध्ये ते देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करतात ग्रामविकासाचं काम त्यांचं चांगलं आहे आणि या परिसरामध्ये भिवंडी असेल मुरबाड असेल शहापूर असेल शहरी भाग असेल ग्रामीण भाग असेल त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे विकासाची कामं त्यांच्या हातून झालेली आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हॅट्रिक ते केल्याशिवाय राहणार नाहीत शंभर टक्के ते करणारच आहेत मला या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रतेचं आवाहन करायचं आहे अनेक वर्षापासून ठाणे लोकसभा मतदारसंघ यापूर्वी कैलासवाशी शांताराम भाऊ घोलप यांनी काम केलं आहे त्याच्या अगोदर कैलासवाशी सोनुभाऊ वसंत यांनी काम केलं आहे त्याचबरोबर जगन्नाथ पाटील साहेब खासदार म्हणून त्यांनी चांगलं काम केलं आहे आणि अलीकडच्या काळामध्ये दोन टर्ममध्ये कपिल पाटील साहेबांनीसुद्धा चांगलं काम केलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये जातीपातीचं राजकारण होणार नाही कोणी खतपाणी घालण्याचा प्रयत्न करत जाईल तर इथली जनता तशी काय या भूलथापांना बळी पडणार नाही आणि विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी मतदान होईल देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब काल परवा तुम्ही पाहिला असेल कल्याणला येऊन गेले आम्ही त्यांचा भव्य असा सत्कारसुद्धा केला त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर मोठमोठे प्रकल्प या देशामध्ये दे कार्यान्वित केलेत किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा रेल्वेचं काम रेल्वेचं जाळं वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे काल देवेंद्र फडणवीस साहेब मुरबाडमध्ये आले होते मुरबाडची रेल्वेला चालना देण्याचं त्यांनी आणि अजितदादानी कसोशीने प्रयत्न केलेला आहे आणि यापुढच्या काळामध्ये ती रेल्वे फक्त मुरबाड पडता सीमित नसता न राहता नगरपर्यंत जाणार आहे एक प्रकारे दळणवळणाच्या साधनाला सुद्धा चालना मिळण्याचं चा काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे शेतकऱ्यांना रोजगार शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगला बाजारभाव मिळवण्याच्या अनुषंगाने सुद्धा ठाणे जिल्ह्यामध्ये स्वतंत्र मार्केट कमिटी करण्याचा शासनाचा मनोदय आहे आणि या निवडणुकी पार पाडत असताना त्याच्यानंतर त्या कामाकडे सुद्धा आम्ही मंडळी लक्ष देऊ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत अजितदादा साहेब आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आहेत या सगळ्यांची मदत आम्हाला सर्वांना मिळेल या परिसरामध्ये किशन कथोरे साहेब आमदार म्हणून काम करतात त्यांची साथ कपिल पाटील साहेबांच्या पाठीशी राहील अशा प्रकारचा मला विश्वास आहे कार्यकर्त्यांच्या छोट्या मोठ्या कुरकुले होत्या त्यासुद्धा शांत झालेल्या आहेत आणि माझ्या राष्ट्रवादीची जवळजवळ चाळीस हजारची मतं होती ती चाळीस हजारच्या चाळीस हजार मतं शंभर टक्के कपिल पाटलांच्या पारण्यात पडल्याशिवाय राहणार नाही त्याच्यामुळे निर्विवाद असं बहुमत त्यांना मिळणार आहे राहिलंय फक्त चार जूनच्या वेळेची आणि चार जूनला आपण सर्वजण गुलाब उधळूया आणि पुन्हा एकदा मुरवाडच्या विकासामध्ये क्रांती घडू उरवाडची रेल्वेला चालना मिळण्याच्या अनुषंगाने कपिल पाटील यांना साथ देऊया त्यांची निशाणी आहे कमळाचं फूल आणि श्रीकांत शिंदेसाहेबांची धनुष्य बाण राष्ट्रवादी काँग्रेसनी त्यांच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली आहे आणि त्या भूमिकेला आम्ही साजेस चांगल्या प्रकारचं काम करू अशा प्रकारचा या ठिकाणी आपल्याला विश्वास देतो यापुढच्या काळामध्ये अनेक कामं जे आहेत ती अनेक कामं आपली आहेत ती कामं मार्गी लागण्यासाठी एकनाथ शिंदेसाहेब असतील अन्य नेते मंडळी असतील त्यांची साथ आपल्याला मिळेल मतदार बंधूबंदिनीना माझी नम्रतेची कळकळीची विनंती आहे मतदान वीस तारखेला आपल्याला करायचे सकाळी लवकर उठून आपलं मतदानाचा हक्क आपण बजावूया आणि विकासाला मत देऊया भारत चांगल्या प्रकारचा नंबर वनचा जगामध्ये आपल्याला करायचा आहे आणि त्याच्यासाठी मोदी साहेबांच्या हात आपण सर्वांनी बळकट करूया आपलं मत हे आप कपिल पाटलानं मत नसून हे मोदींच्या विकासाला मत आहे आणि विकासाची दिशा खऱ्या अर्थानं मोदी साहेबांना या ठिकाणी आपल्याला त्यांनी दाखवून दिली आहे मला आठवते दोन हजार सात साली मोदी साहेबांच्या सोबत आम्ही इस्रायलच्या दौऱ्यावर होतो आणि दौऱ्यावर असतानाच त्यावेळेला अजितदादा पवारसाहेब म्हणाले होते प्रमोद या ठिकाणी जे प्रेझेंटेशन सन्माननीय मोदी साहेबांनी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून केलेलं आहे हे ऐंशी राष्ट्रांनी त्याचा गौरव केलेला आहे आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये ते पंतप्रधान होतील अशा प्रकारचा त्यांना त्या काळी विश्वास आला होता आणि दोन हजार चौदाला मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले विकासाच्या मुद्द्यावर माणूस कशा प्रकारची झप घेऊ शकतो याचं उत्तम उदाहरण देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब आहेत हे सुद्धा तुम्हाला या अनुषंगाने माहिती देऊन आपल्याला परा देतो पुन्हा एकदा मोदी साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी दोन्ही उमेदवारांना आपल्याला निवडून देऊया जय हिंद नमस्कार